पोलीस हे नाव ऐकल्यावर अगदी भल्या भल्या लोकांना घाम फुटतो. मात्र याच खाकीची आता राज्यात भीती उरली नाही की काय असा प्रश्न समोर आलाय. राज्यात कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्याची जबाबदारी असलेली पोलीसच असुरक्षित असल्याचं वास्तव समोर आलंय. गेल्या ३ वर्षात राज्यभरात पोलिसांवरील हल्ल्याच्या २,४१० घटना घडल्यात. या सर्वाधिक घटना मुंबई आणि ठाण्यात घडल्या असून वाढत्या घटनांमुळे पोलिसांना स्वतःच संरक्षण करण्याची वेळ आली आहे. हे सर्व प्रकरण काय आहे समजून घेऊयात. नमस्कार, मी शनाया आणि तुम्ही पाहताय ट्रेंडी गप्पा. तर सुरुवात करूयात पोलिसांवर पुण्यात झालेल्या हल्ल्यापासून. एकीकडे ड्रग्जची विक्री, वाढणारे अपघात, महिलांवरील अत्याचार तसेच कोयते घेऊन दहशत माजवण्याचे प्रकार सुरू आहेत. पोलीस अथक परिश्रम घेऊन शहरातील वाढत्या गुन्हेगारीला आळा कसा घालता येईल हे बघतायत. मात्र दुसऱ्या बाजूला याच पोलिसांवर सातत्याने हल्ले होत असल्याचं पाहायला मिळतंय. काही दिवसांपूर्वी पुण्यात वाहतुकीचं नियमन करणाऱ्या महिला पोलीस अधिकाऱ्यासह हवालदारावर एकाकडून पेट्रोल टाकून पेटवण्याचा प्रयत्न करण्यात आलेला. या घटनेला अजून महिनाही उलटला नाही तोच पुण्यातील सिंहगड रस्त्यावर पोलीस अंमलदाराला जबर मारहाण केल्याची घटना घडली आहे. पुण्यात गेल्या काही दिवसांपासून धायरी शहरात दिवसेंदिवस गुन्हेगारीत वाढ होत असल्याचं पाहायला मिळतंय. सिंहगड रस्त्यावरील कोल्हेवाडी फाटा येथे २ जणांनी ड्युटीवर असलेल्या पोलिसालाच मारहाण केली आहे. समाजाचे रक्षक असलेल्या पोलिसांवरच हल्ले वाढल्यानं नागरिकही धास्तावलेत. या प्रकरणी मंगेश शिवाजी फडके आणि बापू रोहिदास दळवी यांच्या विरोधात भारतीय न्याय संहिता 2023च्या कलम 121(1) आणि 132, 151(2), 351(3), 352 नुसार हवेली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. नेमकं काय घडले ते पाहूयात. सिंहगड रस्त्यावर रविवारी वाहतूक हटवण्यासाठी पोलीस अंमलदार ऋषिकेश गायकवाड गेले असता त्यांच्याशी दोघांनी बाचाबाची केली. मी कोण आहे तुला माहित नाही, तू नोकरी कसे करतो तेच बघतो असं म्हणत पोलीस अंमलदार ऋषिकेश गायकवाड यांना मारहाण सुरू केली. त्यानंतर दुसरे अंमलदार मदतीसाठी गेले असता त्यांना देखील मारहाण करण्यात आली. या प्रकरणी आता गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर दुसरं प्रकरण आहे सेनापती बापट रोडवरील. पुन्हा एकदा पुण्यात पोलीस कर्मचारी सुरक्षित नसल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. घरी परत निघालेल्या एका पोलिसाला सेनापती बापट रस्त्यावरील रत्ना हॉस्पिटलच्या परिसरात ४ मद्यपींकडून बेदम मारहाण करण्यात आली. यावेळी मद्यपींनी पोलिसांचा मोबाईल हिसकावला. संबंधित पोलिसांनी याबाबत चतुर्शृंगी पोलिसांकडे तक्रार दाखल केली आहे. घडलेल्या धक्कादायक प्रकारानंतर मारहाण करणाऱ्या मद्यपींवर गुन्हा दाखल करून त्यांना पोलिसांनी अटक केली आहे. पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्या कानावर हा प्रकार जाताच चतुर्शृंगी पोलिसांनी ३ दिवसानंतर गुन्हा दाखल केल्याची माहिती मिळते. या प्रकरणी चंद्रकांत जाधव वय 42 राहणार रामोशीवाडी यांनी फिर्याद दिली असता पोलिसांनी रुपेश मांजरेकर, अनिकेत घोडके आणि अभिजित डोंगरे या तिघांना अटक केली आहे. तर त्यांचा अन्य एक साथीदाराच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान पोलीस चंद्रकांत जाधव यांना मारहाण करण्यात आल्याचा सर्व प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद करण्यात आलाय. आता तिसरं जे प्रकरण आहे ते चंद्रपूर जिल्ह्यातील. जिल्ह्यात कायदा आणि सुव्यवस्थेवर प्रश्न निर्माण होत असताना चंद्रपूर शहरात हादरून सोडणारी घटना समोर आली आहे.
एका बारमध्ये क्षुल्लक कारणावरून झालेल्या वादात एका पोलीस कर्मचाऱ्याची निर्घृणपणे हत्या करण्यात आली असून दुसऱ्या कर्मचाऱ्याला गंभीरपणे जखमी करण्यात आले. ही घटना चंद्रपूर शहरातील पठाणपुरा गेट बाहेर शुक्रवारी मध्यरात्री घडली आहे. या प्रकरणी ५ आरोपींना अटक करण्यात आली आहे. भर दिवसा खून आणि खुनाच्या प्रयत्नांच्या घटनांमुळे जनसामान्यात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. दिवसेंदिवस अशा धक्कादायक घटनांमुळे जिल्ह्यात सामान्य नागरिक सुरक्षित आहेत का असा प्रश्न निर्माण होत असताना या गुन्हेगारी प्रवृत्तीमुळे पोलीस देखील बळी ठरत आहेत. वाढत जाणारी गुन्हेगारी हा चंद्रपूर जिल्ह्यात आता चिंतेचा विषय बनलाय, कारण जिथे पोलीस सुरक्षित नाही तिथे सर्वसामान्यांचं काय हा प्रश्न उपस्थित होतोय. राज्यात गेल्या ३ वर्षात पोलिसांवर हल्ल्यांच्या २,४१० घटना घडल्या असून या सर्वाधिक ४४८ प्रकार हे मुंबईतील आहेत. त्या खालोखाल आयुक्तालयांमध्ये ठाणे १६१ आहेत, पिंपरी चिंचवडमध्ये १०८, याखेरीज पुणे ९९, नागपूर ६२, नवी मुंबई ६९, वसई आणि विरार ६४, छत्रपती संभाजीनगर ५९ या हल्ल्याच्या घटना घडल्यात. नाशिक आणि सोलापुरात प्रत्येकी २७ आणि अमरावतीमध्ये पोलिसांवर हल्ल्याची ३० प्रकरणे घडली आहेत. राज्यात २०२२ मध्ये पोलिसांवर हल्ल्याच्या तब्बल ८९६ घटना घडल्या होत्या. २०२३ मध्ये ८०१ प्रकरणं समोर आली आहेत. गतवर्षी २०२४ मध्ये यात काहीही घट झालेली नाही आणि पोलिसांना लक्ष्य केल्याचं समोर आलंय. राज्याच्या ग्रामीण भागात पोलिसांवरील हल्ल्याच्या घटनांमध्ये वाढ झाल्याचं दिसून येतंय. वर्षागणिक हे प्रमाण घटलं असलं तरी परिस्थिती फारशी नियंत्रणात आलेली नसल्याचं या आकडेवारीवरून स्पष्ट होतंय. पोलिसांवरील होणाऱ्या हल्ल्याला कोण जबाबदार आहे असं तुम्हाला वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमच्या इतरही पेजला फॉलो करा.